जय शिवराय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं snehal and Aditi vlogs. तर आत्ता दुपारचे वाजलेले आहे दोन आणि आम्ही करतोय मस्त असं बाहेर बसलोय आम्ही पोर्चमध्ये आणि आता आम्ही लोणचं करणार आहोत. त्यासाठी आम्ही तुम्ही बघू शकताय बघा लोणच्याच्या फोडी करतोय, मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता आम्ही अशा लोणच्याच्या फोडी केलेल्या आहेत, त्यातल्या कुया बाजूला काढल्यात मी आणि मी चेकिंगसाठी आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त इथे फोडी करतोय आपण. हे बघा असं आपण आता फोडी करतोय आणि मी इथे चेकिंग करते. बघा तुम्ही, चेकिंग चालली आहे माझी, याच्यामध्ये काय आहे का, कुई आहे. सो आता ती कुई काढायची. चला तर आता आपण काढूया. राहू दे राहू दे, चला. तर आता मी चेकिंग येते बघा, कुई काढली मी ह्यातली. ते याची कुई काय काय वेळेस निघतच नाही, त्यामुळे चेकिंग काढ. त्यानंतर त्याच्यामधलं हे जे घाण असतं ते सुद्धा काढून आपल्याला प्लास्टिक वगैरे टाकायचं. आणि आता खूप हवा सुटली आहे, दोन वाजता सुद्धा. तुम्हाला माहितीच आहे आता पावसाळा सुरू आहे आणि आम्ही मस्त आता लोणचं करणार आहोत. तर आम्ही आता आमची पहिली पिढी आहे जी उन्हाळ्यात पावसाळा म्हणते अनुभवतीये.
तिकडे ठेवू ना लांब.
तर आता मी सर्च करते याच्यात. आज पाऊस येणार आहे, इतकी मस्त हवा सुटली ना, आज पाऊस येतो. तर तुम्ही बघू शकता कसं मस्त वातावरण झालंय आता इथे. आणि आता आली मी वरती. तर ते बघू शकता, ते मस्त वातावरण झालं आता आपल्या इथे. छान मस्त हवा सुटली आहे, एकदम गार अशी हवा लागते आणि पाऊसही नक्की येणार आहे असं वाटतं, कारण की आभाळ खूप म्हणजे खूप आलंय. पाऊस तर नक्की येणार आहे. आणि काल सुद्धा इतका पाऊस झालाय ना, खूप पाऊस झाला काल सुद्धा आणि आज सुद्धा नक्की येईल. काल रात्री खूप म्हणजे खूप पाऊस झाला आमच्या इथे आणि स सगळं सगळं चिखल झालाय आता सगळा. तर आता आपण खाली जाऊया, खाली जाऊया आणि खालचं बघूया काय झालंय आता वातावरण. तर आता आपण आलोय खाली. हे बघा, आता आम्ही आलोय खाली. तर आ तर आता आम्ही करणार आहोत मस्तानी, Mango Mastani. तर चला आता आपण करूया. आत्ताच बाहेर आले होते चाकू न्यायला आणि आता आपण मस्तानी करणार आहोत. तर खूप दिवस झाले आपण मँगो आणून ठेवले होते आणि आम्ही रसच करून पित होतो सारखा. तर म्हणलं आज काहीतरी वेगळं करून पाहूया, म्हणून मग आज आम्ही करणार आहे मस्तानी. तर चला आता आपण बघूया. तर आता तुम्ही बघू शकता इथे आपण अशा फोडी करून घेणार आहोत आणि खूप मस्त लागणार आहे आता आपली मस्तानी. पहिल्यांदाच आम्ही ट्राय करतोय, सो म्हणलं आज करून बघूयात. तर आता आपण असे काप करून मिक्सरमध्ये टाकणार आहोत. तर काप केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता तुम्ही बघू शकता किती मस्त झालेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, आम्ही बटरस्कॉचचा आईस्क्रीम घेतलेलं आहे. आम्हाला व्हॅनिलाचं भेटलं नाही, त्यामुळे तुम्हाला जर व्हॅनिला भेटला तर तुम्ही घेऊ शकता. आणि आता इथे आपण साखर टाकूया याच्यामध्ये.
One two three.
तर तुम्ही बघू शकता आता आपण याच्यामध्ये दूध टाकायचं आहे थोडं आणि त्यानंतर न बटरस्कॉचचं आपण जे आईस्क्रीम घेतलं होतं ते टाकायचं. आणि आता याच्यामध्ये बटर बटरस्कॉचचं आईस्क्रीम टाकायचं आहे.
तुम्हाला जितकं हवं आहे तितकं तुम्ही टाकू शकता. मी टू टेबल स्पून टाकलेलं. तर आता आपण हे मिक्सचर करून घेणार आहोत. तर आता तर आता आपण हे मिक्सचर करून घेणार आहोत आणि आम्ही फ्रीजमध्ये ठेवणार आहोत हे थोड्या वेळ गार होण्यासाठी. तुम्हाला जर लगेच हवं असेल तर तुम्ही लगेच सर्व करून घेऊ शकता, पण आम्ही थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर गाईज आता आपण काजू बदामसुद्धा चिरून घेऊयात. तर मी तुम्हाला दाखव. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला इथे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत काजूचे आणि बदामचे. तुम्ही बघू शकता आम्ही पाच बदाम आणि पाच काजू घेतले. तुम्हाला अजून हवे असेल तर तुम्ही अजून कट करू शकता. इथे आम्ही ग्लाससुद्धा रेडी केलेले आहेत आणि आम्ही फ्रीजमध्ये जे मस्तानी करून ठेवली होती ती आता आपण बाहेर काढलेली आहे. तर आता तुम्ही बघू शकता असं आपण मस्तपैकी गरम झालेली आहे, गार झालेली आहे. तर आता आपण मस्तानी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलेली आहे आणि मस्त आता गार झाली आपली मस्तानी, त्यामुळे मज्जा येणार आहे आपल्याला. आता आपण याच्यामध्ये सर्व करूया. तर इथे आपण मँगोचे पीसेस कट करून घेतलेले, तर आता आपण ते खालच्या लेअरला टाकून घेऊया सगळीकडे. सो आम्ही सिक्स पीपल्स आहोत, सहा जण आहोत. सो आम्ही सहा ग्लासेस घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण हे पीसेस सर्व करूयात. तर आता आपण याला थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि आता इथे सर्व करून घेऊया. मला खूप एक्सायटेड आहे मी हे सगळं पिण्यासाठी, म्हणजे Mango Mastani आम्ही पहिल्यांदा ट्राय केली आहे आणि तुम्हीसुद्धा आम्ही सांगितल्याप्रमाणे नक्कीच ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण सगळीकडे मस्तानी सर्व करून घेऊया. तर आता आपण याच्यामध्ये आपण जे बटरस्कॉचचं आईस्क्रीम आणलं होतं ते वरून सर्व करूया. तर आता याच्यावरती आपण मँगोचे जे स्लायसेस केले होते पीसेस ते आता याच्यावरती थोडे थोडे करून टाकून घ्यायचे आणि यावरून आपण जे काजू बदाम कट केले होते ते टाकून घ्यायचे. तर आता इथे आपली मस्तपैकी Mango Mastani रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण टेस्ट करूया. तर आता मस्तपैकी आता मी माझी Mango Mastani घेतलेली, आता आपण टेस्ट करून बघूया. चला, आम्ही Mango Mastani टेस्ट केली आणि खूपच मस्त झाली होती.
आता चला, खूपच मस्त झाली होती Mango Mastani. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगत कमेंटमध्ये की कशी बनली होती. आणि पहिल्यांदाच ट्राय केली होती, सो इतकी मस्त झाली होती ना.
दोनशे कप आणले तर असली दोन पटकन कर.
तर आता आपण इथे मेथीचे बी घेतलेले आहेत आणि ते मस्तपैकी तेलात भाजून घेतलेत लोणच्यासाठी. आता ते आपण काढून घेऊया. तर आता आपण इथे मेथीचे बी भाजून घेतलेले आहेत. तर आता आपण इथे काळं कारळं भाजून घेऊया. तर आता आम्ही मगाशी ज्या आंब्याच्या फोडी करून ठेवल्या होत्या त्याला आता आम्ही मीठ आणि हळद लावून थोडा वेळ झाकून ठेवतो. तर आता आपण इथे बिर्याणीची सुद्धा तयारी करणार आहोत. तर आज आम्ही करणार आहे चिकन बिर्याणी. तर आजचा स्पेशल मेन्यू आहे हा. आणि इकडे आता आम्ही कांदा कट करून घेतोय. आणि तुम्हाला तर माहितीच आहे बिर्याणीसाठी खूप कांदा लागतो. तर आता आपण याला गार करून घेऊया आणि त्यानंतर ना मिक्सरमध्ये वाटून घेऊ. तर आता आपण इथे दोन्ही तेलात भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे गार झाल्यावरती मिक्सरमध्ये वाटून घेऊ. तर आता इथे आपला कांदा कट करून झालेला आहे सगळा. आणि इकडे तुम्ही बघू शकता हे आहे आमच्या रानमावशीचं घर आणि याचं तर बांधकाम सुरू आहे. सो दोन हॉलमध्ये सुद्धा आज प्लास्टर केलं आहे, दोन बेडरूम्स प्लास्टर केले आहेत. आता थोडंच काम बाकी आहे. तर ही आहे मोहरीची डाळ. तर ही पण आपण आता थोडीशी तेलात भाजून घ्यायची. तर याच्यामध्ये आपण टू टेबल स्पून ऑइल टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे भाजून घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा टू टेबल स्पून ऑइलमध्येच आपण भाजून घेतले. गाईज, तर तुम्ही बघू शकता आत्ताचं वातावरण खूपच छान झालेलं आहे आणि आज खूपच मस्त हवा सुटली आहे. आज खूप बरं वाटलंय आणि ऊन तर कसलंच नाही आहे, पाऊसच चालू आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि मुंबई पुण्याला सुद्धा खूप जास्त पाऊस झाला आहे.
आणि आता मी बाहेरचं वातावरण बघते, मी तुम्हाला पण दाखवते. तर तुम्ही बघू शकता, असं बाहेरचं वातावरण झालेलं आहे आमच्या इथे आणि खूपच मस्त हवा सुटली आहे बाहेर. तर इथे आता आपण तेल घेतलेलं आहे तव्यामध्ये आणि त्याच्यामध्ये लोणच्याचा मसाला टाकला आहे. आता तो मस्त परतून घ्यायचा. आता आपण इथे सगळं मस्तपैकी मिक्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.